चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत. वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता बातमी आहे येवला तालुक्यातल्या सर्वात मोठ्या ग्रामपंचायती संदर्भातली. नाट्यमय घडामोडीनंतर अंदरसुलच्या सरपंचपदी कविता कचरे यांची निवड करण्यात आली आहे. येवला तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपालिका असलेल्या अंदरसूल ग्रामपालिकेच्या सरपंचपदी कविता संतोष कचरे यांना सदस्यांमध्ये झालेल्या आवाजवी मतदान पद्धतीमध्ये 9 मते पडल्याने त्यांची सरपंचपदी निवड झाली. यावेळी त्यांच्या विरोधात असलेल्या सीमा जाधव यांना एकूण 6 मते मिळाल्याने 3 मतांअभावी त्यांची निवड होऊ शकली नाही. दरम्यान यातील किशोर बागुल व प्रभारी सरपंच संजय ढोले हे 2 सदस्य तटस्थ राहिल्यानं सरपंच निवड प्रक्रियेमध्ये अनेक नाट्यमय घडामोडी पाहायला मिळाल्या. या निवडीनंतर काही ज्येष्ठ सदस्यांमध्ये तूतू मैमे देखील पाहायला मिळाली. या निवडीनंतर नवनियुक्त सरपंच कविता कचरे यांच्या समर्थकांनी फटाके फोडून गुलालाची उधळण करत एकच जल्लोष केला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
माझे नाव कविता संतोष कचरे. आज माझ्या पॅनलच्या सदस्यांनी मला जी संधी दिली त्याचे मी सोनं करीन आणि गावचा विकास करू. मला खूप आनंद होत आहे आणि आज मी पूर्ण पॅनलचे अभिनंदन करते आणि सर्वांगीण गावाचा विकास करू.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.